गाईस, त्या लोकांना कितीच बेकार अवस्था करून मारलेला आहे, तर त्यांना का नाही लवकरची लवकर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं खरंच किती राग यायला लागला आहे ना मला तर इतका राग यायला त्या लोकांचा. आणि त्यांना एवढ्या दिवस कशाला ठेवला असेल, त्यांना लवकरची लवकर त्यांना फाशी दिली पाहिजे. कितीच मारलं त्यांना, किती पिसाळलेल्या, एखादं पिसाळलेलं जनावर कसं असतं खायला कसं धावतंय ना, तशी हालत करून टाकली त्या संतोष दादाची. खरंच मारेकऱ्यांना. आणि गाईस, हे तुम्ही आम्ही बघून आम्हाला कितीच काळीज फाटल्यासारखं हे होत आहे, पण गाईस त्यांच्या घरच्या लोकांची कितीच प- हे असं हालत खराब असं ना, कोणाला तरी बघू वाटते का ते व्हिडिओ? काळीज फाटायचं व्हिडिओ आहेत, काळीज फाटायचे गाईस खरंच ना. तर इतके व्हायरल झाले तरी लोक कुणीच हे घे ॲक्शन घेत नाहीत. लवकरची लवकर कडक का करीत नाही तर पटकीन. त्यांच्या आईनं, बायकोनं, बहिणीनं, लेकीनं हे व्हिडिओ बघितल्यावर त्यांना किती धक्का बसला असं ना. गाईस, माणूस का नाही डिप्रेशनमध्ये जाईन ना, डिप्रेशनमध्ये जगण्याची इच्छा राहणार नाही, जगण्याची इच्छा राहणार नाही. जर घरच्या माणसाची अशी जर हालत करून लोक अशी खून करीत असते ना, तर जगण्याची इच्छा राहणार नाही गाईस खरंच ना. इतकं बेकार अवस्था करून मारलेलं आहे त्यांना. ते व्हिडिओ बघून पायाखाली जमीन अशी झणझणासऱ्या मुंग्या यायला तर माहिती आहे का, असं काळीज तुटल्यासारखं व्हायला लागलंय. किती बेकार अवस्था केली आहे ना लोकांना. त्या लोकांना खरंच लवकरची लवकर या सरकारने का नाही कडक कडक काय कडक कारवाई करून त्यांना लवकरची लवकर त्यांचा फटकीन त्यांचा गेम वाजवाय पाहिजे गाईस. एवढा दिवस काय आकर बी तेच आहे तर मा आरोपी तकर बी तेच आहेत आणि काय त्यांच्याकडून विचारपूस करतात आणि काय आता आहे. सगळे व्हिडिओ सर्व व्हिडिओ फोटो व्हायरल झाले, किती बेकार अवस्था केली आहे ते बघू वाटत नाही, ऐकूसुद्धा वाटत नाही गाईस. असं काळीज फाटायसारखं झालं, काळीज फाटायसारखं. आईची आणि बहिणी, आई, बहीण, लेक, बायको, भाऊ, त्यांच्या घरातल्या लोकांची कितीच अवस्था बेकार झाली असन. इतकंच खरंच सांगू पण शकत नाही का ईशा लोकांना का नाही लवकरची लवकर कडक सरकारने का नाही लवकरची लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे गाईस. कोण कोण आहेत काय आहेत त्यांना का नाही हे गाईस, त्यांना दयामाया आली नसन का हो? आरडत आणि वरडत आणि मेल्यामुळे त्यांना दया आली नसन ना.
रक्त निघल्यावर आरडत आणि कसं कसं काय करताना त्यांना बिलकुल दया नसून आली आहे ना. किती लोक हे आहेत ना, वाईट आहेत, खूप वाईट लोक आहेत. गाईशी असे व्हिडिओ व्हायरल केले तर लोकांना धक्का लागायला लागला, धक्का बसला, धक्का लोकांच्या काळजांना. खरंच हे काय बघू वाटते तर काय ऐकू वाटते तर खूपच बेकार अवस्था झाली हो या महाराष्ट्रामध्ये.